मित्रांनो, आत्ता बैलगाड्याच्या शर्यतीत म्हटलं की सर्वाधिक स्पीडचा बैल कुठला, तर प्रत्येकजण आपापल्या आवडीनं उत्तर देतो, पण सगळ्यांच्या तोंडात हे जरूर नाव येतं, सर्जा, घोटचा सर्जा. म्हणजे आपण म्हणू मूर्ती लहान पण कीर्ती महान, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सर्जा. सर्जाला घडवणारी लोक माझ्याबरोबर आहेत. कसं आता त्याला आत्ता किती दाते आहेत ती सांगा पहिल्यांदा. सर्जा चार दात लावलं?
चार दाते आहेत. चार दाते आहेत.
होय. जादा पळवल्यामुळे लवकर दात लावलं का कसं काय?
नाही तसं काय, 2.5 वर्षांनी दात लावते, त्याचं वयातच लावलं नाही तसं काय.
होय, बरं. आता सगळ्यात मोठा विषय झालेला ही जी इंजरी, नक्की काय झालेलं सर्जाला? कारण बरेचशा मैदानापासून तो मुकला गेला, बिनजोड शर्यतीपासून मुकला गेला.
26 जानेवारीला आमची गाडी मुंबईत पडली शर्तीला. पुढं आल्यावर तालीवून गाडी फिरली, त्यात बैलाचा पाय तिथं थोडासा निसटला, पण आम्हाला तिथं काय जाणवलं नाही. आम्ही घरी बैल येऊन उतरवला गाडीतनं, बैल लांगायला लागला.
बर.
तिथं 4-5 दिवस होता बैल, परत इकडं आणला घाटावरती.
आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्हाला कळलं बैल लंगतोय, तर तुम्ही दर्दाईला आणि ह्याला कशा पद्धतीनं त्याला तर रिकवर करण्यासाठी काय काय केलं त्यावेळेस थोडं सांगा.
बैल इथं आणल्यावरती आम्ही दुसऱ्या दिवशी ते बेडगला, जावेद बाईच्या सल्ल्याने आम्ही बेडगला गेलो. माळी डॉक्टर आहेत तिथं, त्यांनी ट्रीटमेंट केली, त्याच्यावरती बैल कवर झाला.
कवर झाला. किती दिवसात कवर?
तसं 2 महिने गेले.
2 महिने?
2 महिने बसून 2 महिने.
2 महिने बसूनच? बरं, आता काय होतं असल्या वेळेस समजा दुखापत झाली, अपघात झाला, तर त्यातून रिकव्हरी करणं आणि कमबॅक करणं खूप अवघड आहे. आणि बैल म्हणजे पहिल्यागत, तुमचं काय निरीक्षण आहे, पहिल्यागतच पळतोय का कशा पद्धतीनं सगळं झालेलं पळात काय त्याच्याबद्दल झालंय का दुखापतीनंतर?
पहिल्यागतच पळतो बैल.
पहिल्या.
पहिल्या फेरला आम्ही पहिला फेरा टाकला, पहिल्या फेराला 70% बैल पळला, पण दुसरा फेरा ज्यावेळेस टाकला आम्ही त्यावेळेस 100% पळला बैल.
आता जर ह्याचं करिअर पाहिलं तर अनेक मोठमोठ्या म्हणजे मैदानात मानकरी झालेला आहे आणि विशेष म्हणजे कुठल्या बैलाला कमी नाही पडला हा बैल त्याच्या पूर्ण अख्ख्या करिअरमध्ये.
नाही कसं त्याच्या अंगात ताकद आहे, त्या ताकदीने तो बैल पळतो, त्यामुळं सगळ्याच्या मनावर अधिराज्य केलंय बैलानं.
आणि एवढी मूर्ती आहे हो, नक्की ह्याला घडवलं कुठल्या बैलानं का त्याच्या वडिलांनी जो पहिला सर्जा होता, कसं कुणी घडवलं ह्या बैलाला? गुरु कोण ह्या बैलाचं?
गोरू तसं सर्जाच आहे मोठा त्याचा. सरसंग फेरटी आम्ही टाकलं, दुसरा एक बैल होता, तो स्टार्ट झाला त्याचा.
आणि तो ज्या ज्या बैलांबरोबर पळाला, महाराष्ट्राचे सुपरस्टार बैल होते, मथुर असेल, बकासूर असेल, लिस्ट मोठे आहे, सगळ्यांना तोडीस तोड पळणार. त्याचं वय पाहता, त्याचं शरीर पाहता काय वाटतं तुम्हाला, ह्यात काय वेगळंपण आहे की हा बैल शरीराला खूप आटोपशीर आहे, वासरूच आहे, पण ते अगदी म्हणजे आपण म्हणू त्यांना तोडीस तोड पळतं, काय वाटतं कशामुळं हे म्हणजे सांगाल तुम्ही?
कसं तर आमचा पहिला मोठा सर्जा बी असाच पळत होता, फक्त तो कसं बिनजोडला बैल पळला, त्याच्याच पावला पाल ठेवून हा बैल त्यासारखा पळतोय.
बरं, आता त्याच्या पावला पाऊल तुम्ही म्हणताय, आता बैल जाणीवपूर्वक मला सांगा, बैल बिनजोडला पळतोय, हिथं पळतोय, हे येण्या जाण्याच्या ट्रॅव्हलिंगमुळं थोडा त्याला त्रास वगैरे काय होतोय का? कारण शेवटी आपण या मनुष्य असतो, गेलो मुंबईवरून गावी आलो, गावावरून मुंबई आलो, तरी तो एक प्रकारचा शीन, एक प्रकारचा आपण म्हणून थकवा येतो, तर ह्याचं आहे का तसं?
नाही काय तसं त्याला प्रॉब्लेम. बैल तिकडे गेला तरी तेवढाच पळतो, परत तिकडे आला तरी तेवढाच बैल पळतो.
हा ना.
ते काय प्रॉब्लेम नाही त्याला तसं.
कसं आहे दावणीला?
घरी शांत असतो, एका दहाव्या असतो घरी बैल.
आणि मैदानात?
मैदानात काय माणसात आला मस्ती करतो बैल.
आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं की कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान कसा पळतोय हा बैल, कारण कमबॅक नंतर हे सगळ्यात मोठं मैदान.
तो कमबॅक नंतर मुंबईला पळला दोन शर्तीला बैल, पण इथं घाटावर पहिला आपण हेच मोठं मैदान, ते पण हिंद केसरीच आहे. ते म्हणून बैल पळाला पहिल्यासारखं.
आणि सजवता चांगलं, म्हणजे ही कंटिन्यू कशा पद्धतीने आता खूप बारकाईनं सजवलेलं आहे तुम्ही.
आणि त्या पहिल्यापासून त्याच्यावरच त्याला ओळखतात.
हां, बरं. किती जण इकडं टीम असते? म्हणजे इकडं आपण जर इकडं गावाकडं पाहिलं तर मुंबईला माहिती आहे, मुंबईला मोठी टीम असते, गावाकडं?
गावाकडे 5-6 जण आहेत, मुंबईचे 20-25 जण येतात.
बरं, पुढं कसं आता हे जर करिअर इथं आत्ता पळे येईल का परत मुंबईला लगेच?
बघू आता आमचा अरुण शेठ काय बोलेल ते निर्णय होईल संध्याकाळी.
म्हणजे ग्रुपनं निर्णय घेतला?
हो, ग्रुपनं संध्याकाळी निर्णय होईल.
होय. आता हे जी जर पळण्याची शैली म्हटलं तर सुरुवातीपासून जे निकाल रेषा आहे तिथपर्यंत सेम, मी म्हणेन निकाल रेषेला अधिक जादा पळतो. तर आता समजा प्रत्येक तुम्ही बघितलं असेल, पण ह्याच्या जोडीला मोठी बैलच तुम्ही घातली, अशी वासरं वासरं का कधी घातली नाहीत? आता समजा चिक्या घातला, पण अजून वासरं का घातली नाहीत, आजच वासरू वगैरे?
नाही, काय होतं, आपला बैल पुढं थांबत नाही.
बर.
पुढं थांबत नाही, त्यामुळं आपण मोठा बैल घातला म्हणजे कसं निकाल पास झाला की थांबतो लगेच, त्यासाठी आपण बैल घालतो.
हा ना.
पुढं गाडी थांबावी पुढं.
बर.
तर चिक्या बी वासरूच आहे, पण थांबतोच चिक्या बी.
हां हां हां. म्हणजे ह्याला ती निकाल रेषा संपली तर त्याला अजून पळायला पळायला लागतं.
अजून पण थांबत नाही पुढं. आता थांबतोय तरी पहिला 1-1 किलोमीटर जात होतो.
1 किलोमीटर?
1-1 किलोमीटर, त्यामुळे
पण त्याचा जीव केवढा होता तरी 1 किलोमीटर
नाही जातच ना, थांबत नव्हता.
पण मग त्याचा राग ही रहस्य आहे का? राग भरपूर आहे बैलाला, की शेजारचा बैल जर कोणाचा जादा पळायला लागला तर हा बैल रागानं पळतो.
ते कसं अंगच त्याच्या अंगात तेवढी कॅपॅसिटी आहे, त्यामुळं बैलाला तोंड काढूनच पहिल्यापासून त्याला सवयच आहे पळायची.
मग कुठलाही बैल असो.
कुठलाही बैल असून ते.
हा ना.
बरं, आता पाठीमागं मी मुलाखत घेतली त्यावेळेस त्याचं शरीर खूप देखणं आहे आणि प्युअर आपण म्हणू की खिलार बैल. काय सांगाल, शरीराचा उपयोग पळण्यात कसा होतोय?
नाही, शरीर असताना त्याचं सगळं कसं आहे, मापात आहे. पायवी शरीर हे सगळं आटोक्यात, त्यामुळे बैलाला पळाय काय तकलीफ अडचण येत नाही. आणि आता सर्रास बैल लय मोठा बैल पळत नाही, सगळी बारकेच बैल पळतात, जेमतेम बैल पळतात.
जेमतेम आता फिट अँड फाईन आहे सर्जा. आता काय एकदम म्हणजे सगळं ते भरून रिकवर आलेलं आहे. मुंबईत एकही बिनजोड केली, आता सगळ्या पद्धतीनं फिट आहे म्हणायचं का सर्जा?
हो, सगळ्या बाजूने फिट आहे, फक्त थोडंसं केस याचं राहिलं तिथं, बाकी सगळं ओके झालं.
चालेल मित्रांनो, जादा मुलाखत घेत नाही, मैदानात आहे, त्याला पळायचं असतं. कधीतरी दर्जाईला जाऊन आपण मुलाखत घेऊया, कारण ही हो का ही असली मुलं आहेत, हे आहेत चाहते तर बघा हो का काय कमावलं असेल तर अल्पावधीत हे सगळा चाहता वर्ग एका वासरानं छोट्या नंदीनं तयार केला आहे, हेच मोठं यश आहे. आणि सगळ्यांच्या तोंडात एकच वाक्य असतं की सर्वाधिक स्पीड कोणाचं जर असेल आत्ता तर घोटचा सर्जा असे सर्वजण म्हणतात. त्यामुळं ते स्पीड टिकवण्यासाठी तुम्ही भरपूर मेहनत घेता. आता आहार वेगळं काय नाही का घालता काय अंडी, दूध, काजू, बदाम काय असतं का नाही?
नाही नाही, काय वेगळं आहे तेच आहे. नाही नाही, तसं काय, आपलं उडीद डाळ मका कणसं एवढंच, जास्त जास्त नाही घेत आम्ही.
काहीच नाही, एवढंच आहे. चालेल.
बैलाच्या अंगात असतानाच पावर आहे, त्यामुळे त्याला काय लय चारण्याची गरज नाही.
चालेल. बैल कुठं दर्जाईल आहे?
दर्जायला बैल
किती दिवस आता ती बी सेट ठरवतील पूर्ण?
नाही आता शेठ संध्याकाळ काय बोलते ते टीम आमची काय म्हणेल ते मग संध्याकाळ निर्णय होईल.
हा, पूर्ण यांची टीम. तुमचं नाव सांगा.
महेश पाटोळे.
महेश पाटोळे. मित्रांनो, तुमच्या म्हणजे घरी असतो दावणीला, तर बघा सर्जा पळतो सगळं ठीक आहे, पण बघा अशी सांभाळणारी लोक असतात, ह्यांच्यामुळं हा बैल पळत असतो, अनेकांची मनं जिंकत असतो.
हो ग, हो, दावणीला घरी बैल असतो.
सर्जाला घडवणारा हा आपण हात म्हणू आणि ह्या हातामुळंच असले बैल घडत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्जासारखे अनेक लोक आहेत प्रत्येक बैलाच्या पाठीमागे, ते कधी कॅमेरासमोर येत नाहीत, कधी तुम्हाला दिसणार नाहीत, पण ते बैल घडवत असतात, बैलांचा सांभाळ करत असतात आणि स्पेशली दुखापत झाली अडचणीच्या काळात निगा राखत असतात. तर या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सलाम आहे. पण बघू शकता घोटचा सर्जा.